दोन हजार पाचच्या समन्यायी पाणी वाटप कायदा आणि मेंढेगिरी समितीच्या शिफारसीचे सूत्र बदलून महाराष्ट्र जलसंपत्ती नियमन प्राधिकरणाकडे सादर केलेला अहवाल त्वरित रद्द करण्यात यावा, यासाठी मराठवाडा बहुजन विकास आघाडीच्या वतीने गोदावरी पाटबंधारे विभाग कार्यालयासमोर आज निदर्शन करण्यात आली.
काय सांगाल दादा, आज आपण आंदोलन केलं, कशा संदर्भात?
हा,
आपण आज आंदोलन करत आहात, कशा संदर्भात?
गोदावरी, मध्य गोदावरीमध्ये जोपर्यंत ऊर्ध्व गोदावरीमधून पासष्ट टक्के पाणी जायकवाडी जलाशयामध्ये येत नाही तोपर्यंत वरची धरणं भरू नये असा दोन हजार पाचचा जलनियमन प्राधिकरणाचा कायदा झाला. त्या कायद्याला मेंढेगिरी समितीचा अहवाल, शिफारशी तसेच मुंबई उच्च न्यायालयाचा निकाल हे गृहीत धरूनच हा कायदा झालेला आहे. आणि हा समन्यायी पाणी वाटपाचा कायदा इथं असताना राज्य शासनाने विशेषतः जलसंपदा मंत्री गिरी आपले आजचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असताना यांनी या कायद्याला बगल देण्यासाठी या ठिकाणी अभ्यास समिती नेमली आणि त्या अभ्यास समितीने जो अहवाल दिलेला आहे तो समन्यायी पाणी वाटपाच्या कायद्याला बगल देणारा आहे. आणि त्यामध्ये त्यांनी तिन्ही जिल्ह्याचा दुष्काळ मोजण्यात यावा, गाळाचे प्रमाण या असे निकष ठरवून मराठवाड्यातच आठ पॉईंट आठ टी एम सी आठ टक्के पाणी कमी करण्याचा घाट घातलेला आहे आणि म्हणून आम्ही आजची निदर्शन करत आहोत.
अं, या अगोदरही आपण निदर्शने केले होते की समन्यायी पाणी वाटप व्हावं, तर अं, वारंवार निवेदन आपल्याला आंदोलन करावं लागत आहे, कसं वाटतं याकडे?
विषय असा आहे की मराठवाड्याच्या पाणी पाण्यावर या नगर आणि नाशिकच्या लोकांनी डल्ला मारला आणि त्यांनी वरच्या भागामध्ये धरणं बांधली, त्यामुळं मराठवाड्यात पाणी येत नाही. आमचं जे राज्य जल आराखड्यामध्ये एकशे एक टी एम सी पाणी आहे त्याप्रमाणे आमच्याकडे एकशे तीन टी एम सीचे जलसाठे निर्माण असताना त्यांनी आमच्या वापरात फक्त अठ्याहत्तर टी एम सी पाणी आहे आणि अठ्याहत्तर टी एम सी पाणी असताना एकशे एक टी एम सी पाणी आमचं मंजूर असताना आम्ही अठ्याहत्तर टी एम सीच वापरतो. त्यानंतर राज्याच्या जल आराखड्यामध्ये आमचं राज्याचं पा पाचशे सत्तेचाळीस टी एम सी पाणी कृष्णा खोऱ्यात असताना ते सातशे सत्तेचाळीस टी एम सी वापरतात, म्हणजे पाण्याचा दोनशे बावन्न टी एम सी पाण्याचा अनुशेष हा मराठवाड्यात पाण्याची तूट आहे. आणि या तुटीला कोणीही राज्यकर्ता खऱ्या अर्थानं मराठवाड्यातले सारे आमदार, खासदार, लोकप्रतिनिधी हे लक्ष देत नसल्यामुळे मराठवाडा वाळवंटाकडे जात आहे. आता त्यांनी आमचं समन्यायी पाणी वाटपाला समन्यायी पाणी वाटपाच्या कायद्याला विरोध केलेला आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणी निदर्शन करून राज्य शासनाला आम्ही असा इशारा देत आहोत की जो सव्वीस जुलै दोन हजार तेवीसचा जो अभ्यास गट त्यांनी नेमलेला आहे त्या अभ्यास गटाची अहवाल जो आहे तो अमान्य करावा आणि त्या अभ्यास गटामध्ये जे कार्यरत मराठवाडा बाहेरील जेवढे अधिकारी आहेत त्यांची सर्वांची चौकशी प्रस्तावित करण्यात यावी.